तो देखा और कुछ ना.
हाय YouTube family, Archana चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
अब देखा देखा, रे मैया, आ रे मैया,
तर आज मी बनवणार आहे राईस खिचडी भात. हे बघा, त्याच्यासाठी हे तांदूळ आणले दुकानातून मी,
अयो मैया, अयो मैया, अयो मैया, हमारे बाबू है काफी करत है.
बासमती तांदूळ आहेत हे.
ला
ह्याचा आज खिचडी भात बनवायचा आहे. आता मी इथं सगळं चिरून घेते अगोदर, टमाटो, कांदा, लसूण, इथं कोथिंबीर, आतले वाटाणे आणि सोयाबीन पण टाकणार आहे आणि शेंगदाणे पण टाकणार आहे.
चल, सुजा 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 सुजा, हाँ उसके लिए सुजा.
तर आता मी घेते पटकन चिरून. किती छान वास येतो ना ह्या राईसचा, एकदम छान.
पटापट स्वयंपाक केला पाहिजे. मला कसं म्हणते, पटकन स्वयंपाक केला पाहिजे.
अहो हात पाय दुखायला लागलेत.
आवर पटकन, भूक लागली आता.
तर आता मी टोप ठेवलेला आहे, टोपात तेल पण टाकलेलं आहे. आता आपण तेल गरम होऊ देऊ.
हमें हाथ तुटला मैं
हा
आणि हे बघा, इथं मी चिरून घेतलेलं सामान आहे, इथं
ए बाई,
हा हा
कांदा, टोमॅटो.
सोडे
तर हे बघा, इथं मी थोडेसे वाटाणे आणि शेंगदाणे पण घेतलेले आहेत आणि थोडीशी सोयाबीन आहे. आपलं तेल तापलेलं आहे, तर चला आता आपण बनवून घेऊ. आधी टाकते जिरे, लसूण, कांदा, आपण असं सगळं टाकून घेऊ तेलामध्ये.
आणि आपण गेला
टोमॅटो,
याला तोंडात टाकलं होतं.
आता राहिली कोथिंबीर. इथं मी लाल राईस बनवणार आहे. हे मिरची पावडर आणि हा मॅगी मसाला खिचडी भातामध्ये राईस बनवण्यासाठी छान आहे. तुम्ही पण वाटलं तर यूज करून बघा. मी इथं मॅगी मसाला टाकला आहे. आता आपण टाकू लाल चटणी. आता मी टाकत आहे वाटाणे आणि शेंगदाणे. छान असं मिक्स करून घ्यायचं आता याला. आणि त्याच्यानंतर आपण टाकू चवीनुसार मीठ.
ते सांगा जरा व्यवस्थित बोलत जा. एका ताईची कमेंट आली होती तुला, ताई तुम्ही कुटके बनवल्यात, तुम्ही एवढे फास्ट बनवल्यात, काहीच समजलं नाही, असं बोलत होत्या त्या.
हो का?
हा.
बरं, अजून एकदा मी कुटक्याचा व्हिडिओ बनवून टाकते आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित सांगते आणि बाकी पूर्ण व्हिडिओमध्ये पण व्यवस्थित सांगते.
करते असंच अर्चनाला सपोर्ट करत जावा. अर्चना नक्कीच नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचे तुम्हाला प्रयत्न करीन. आता कसं आहे, अर्चना जास्त तिला समजलं नाही काय बोलायचं म्हणून.
आता हे बघा, मी इकडे खिचडीचं सगळं सामान, राईस खिचडीचं सगळं परतून घेतलेलं आहे. आता आम्ही टाकणार याच्यामध्ये पाणी.
ते बघा, अर्चनाने आता आधण टाकलेलं आहे. आधणच म्हणतात का?
तुम्ही हे बघा, खिचडी भाताला आदान आलंय. आता घेऊ आपण तांदूळ टाकून. तांदूळ मी धुवून घेतले तिथं स्वच्छ पाण्याने. तर आता भेटू आपण आपला राईस झाल्यावर. बघू आपला बासमती राईस शिजलाय का. हे बघा, आपला बासमती राईस शिजलेला आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही. सोयाबीन पण टाकलेली आहे, वाटाणे. तर आपला बासमती राईस हा शिजलेला आहे आणि कसा झालाय कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर घेतो आता आम्ही जेवण करून, आम्हाला लय भुका लागल्यात. तुम्ही पण घ्या जेवण करून. जेवण ज्यांचे ज्यांचे झाले नाहीत आणि ज्यांचे झाले त्यांनी भूक लागली तर अजून एकदा खाऊन घ्या. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.